श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
अध्याय 12वा, कुलशेखर वृत्तांत. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. श्री सुब्बय्या श्रेष्ठी कितीतरी नवीन विषय सहजपणे समजावून सांगत. त्यांच्या सांगण्यानं ऐकणाऱ्यांचा आत्मविकास होत असे. ते सांगत असत की श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात व्यंकटेश्वर स्वामीच आहेत. कलियुगात तेच कल्की अवतार धारण करणार आहेत. साधारणपणे कालगणनेनुसार कलियुगात 4,32,000 वर्ष आहेत. परंतु सांद्र सिंधू वेदाप्रमाणे कलियुगात 5000 वर्षांचा काळ लोटल्यावर सामान्य प्रलय होऊन सत्ययुगाची स्थापना होईल. या संबंधात ब्राह्मणांनी सांगितलेली माहिती श्रेष्ठींनी सांगितलेल्या माहितीपेक्षा निराळीच होती. श्वासाचा आयुष्याशी संबंध. कलियुगामध्ये कलीची अंतर्दशा 5000 वर्षात संपते. त्यानंतर थोडा काळ संधिकाळ असतो. त्यानंतर कलियुगात सत्ययुगाची अंतर्दशा प्रारंभ होते. कलियुगात एकूण 4,32,000 वर्षांचा काळ असला तरी अंतर्दशा, सूक्ष्मदशा, विदशा इत्यादी असतात. हा योगशास्त्र समजणाऱ्यांना कळण्यासारखा विषय आहे. ब्रह्मदेवानं प्रत्येकाला 120 वर्ष आयुष्यमान दिलं आहे. परंतु प्रत्येक व्यक्ती 120 वर्ष जगेलच असं नाही. 120 वर्षात किती श्वास प्रश्वास सामान्य स्थितीमध्ये घेऊ शकतो तेवढे श्वास प्रश्वास दिले आहेत. मन चंचल असणारं, रागीट स्वभावाचं, घाईघाईनं धावणारं, सदैव दुःखात अथवा उदास असणारं, दुष्टपणे वागणारे लोक आपला श्वास कमी वेळात संपवून टाकतात. सर्वात कमी श्वास प्रश्वास घेऊन कासव 300 वर्ष जगतो. अत्यंत चंचल स्वभावाचं माकड अल्पकाळच जिवंत राहतं. श्वास प्रश्वास घेताना आपली सर्व इंद्रिय चांगल्या अवस्थेत असायला हवी. योगीजन वायूचं कुंभक करून श्वास शरीराच्या आतील भागात फिरत राहील असं करतात. त्यामुळे कितीतरी श्वास शिल्लक राहून ते दीर्घकालापर्यंत जीवित राहतात. मनुष्याच्या शरीरात जीवाणू परिणामक्रमानं बदलतात. श्रीपाद चरित्रामृताच्या पारायणाचं फल. 10 वर्षापूर्वी असलेलं शरीर आत्तासारखं नसतं. जुन्या जीवाणूंच्या ठिकाणी नवीन जीवाणू जन्म घेतात, नवीन शरीर भाग जन्मतो. त्याचप्रमाणे प्राणशक्तीसुद्धा अनेक बदलातून जात असते. जीवनदायक नवीन प्राणशक्ती निर्माण होते. रोगट जुनी प्राणशक्ती नाश पावते. त्याचप्रमाणे मानसिक शक्तीसुद्धा अनेक बदलातून जात असते. जुने भाव बदलून नष्ट होऊन नवीन भाव निर्माण होतात. नवीन जन्मलेल्या मानसिक गोष्टीमध्ये दैवशक्ती, दैवी कृपा प्राप्त करण्याचं सामर्थ्य असतं. त्याद्वारे मन, प्राण आणि शरीर सुद्धा होऊ लागतं.
श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतासारखे ग्रंथ साक्षात परमेश्वर स्वरूप आहेत. या ग्रंथातील प्रत्येक अक्षरामध्ये सिद्धशक्ती, योगशक्ती अंतर्निहित असते. असे ग्रंथ मानसिक रीतीनं, वाचिक रीतीनं अथवा मानसवाचिक दोन्हीमध्ये समन्वय होऊन पठण केल्यानं श्रीपाद प्रभूंचं दिव्य मानस चैतन्य आकर्षित होतं. ग्रंथाचं पारायण करणाऱ्या भक्तांचं शारीरिक, मानसिक प्राण, रुग्ण, बाधा, कष्ट या संबंधित समस्त स्पंदनं श्रीपाद प्रभूंच्या मानसिक चैतन्यात विलीन होतात. तिथं ते शुद्ध होऊन दिव्य अनुग्रहपूरित स्पंदनांच्या रूपानं साधकाकडे परत येतात. अशा परिस्थितीमध्ये साधकाला इहपरसुखाची प्राप्ती होते. सत्पुरुषांना अन्नदान केल्याची फळं. ग्रंथाचं पारायण केल्यावर कमीत कमी 11 सत्पुरुषांना जेवू घालावं अथवा त्याच्या खर्चा एवढी रक्कम दत्तक्षेत्रामध्ये दान करावी. सत्पुरुषांना भोजन दिल्यानं साधकाला आयुष्य लाभतं. त्याला अजून थोड्या काळापर्यंत पुरणारं अन्नधान्य अव्यक्त रूपात उद्भवतं. एवढंच नाही तर सत्पुरुष संतुष्ट झाल्यावर शांती, पुष्टी, तुष्टी, ऐश्वर्य इत्यादीच्या संबंधातील भोगयोगाच्या स्पंदनाचा अव्यक्तपणे उद्भव होतो. कालांतरानं अव्यक्त अवस्थेतील बीज व्यक्त स्थितीमध्ये अंकुरित होऊन महावृक्षामध्ये विराजित होतात. वनवासात असताना द्रौपदीकडून अन्नाचा एक कण स्वीकारून श्रीकृष्ण परमात्म्यानं दुर्वास महर्षी आणि त्यांच्या 10,000 शिष्यांना पोटभर जेवण दिलं. श्री गुरूंना श्रद्धाभावानं समर्पित होऊन समस्त अव्यक्तातील बीजरूपात असणारे कालांतराने व्यक्त स्थितीत साधकाला हवे असलेले समस्त भोग भाग्य प्रसाद रूपानं प्राप्त होतात. सांदीपनी ऋषींच्या आश्रमात विद्याग्रहण करण्यासाठी राहिला असताना श्रीकृष्ण आणि सुदामा एकदा दर्भ तोडून आणण्यासाठी वनात गेले. श्रीकृष्ण थकल्यामुळे सुदामाच्या मांडीवर डोकं ठेवून ते थोडा वेळ निद्रिस्त झाले. सुदामाला भूक लागली होती. गुरुमातेनं दोघांसाठी थोडे पोहे दिले होते. ते तो श्रीकृष्णास न सांगता एकटाच खाऊ लागला. झोपेचं सोंग घेतलेले झोपेतून उठल्याप्रमाणे आव आणून श्रीकृष्ण म्हणाले, सुदामा, भूक लागलीये. घरून येताना गुरुमाऊलीनं मुलांना भूक लागेल म्हणून काही खायला दिलंय का? सुदामानं नाही म्हटलं. श्रीकृष्ण सुदामाला म्हणाले, तू काहीतरी खात असल्यासारखं वाटलं मला. सुदामा म्हणाला, मी विष्णू सहस्त्रनाम म्हणतोय. श्रीकृष्ण म्हणाले, ओहो, असं काय? मला एक स्वप्न पडलं की आपणा दोघांसाठी गुरुमाऊलीनं पोहे दिलेत आणि ते तू मला न देता एकटाच खातोयस. एवढ्यात सुदामा म्हणाला, श्रीकृष्णा, थकलायस ना, त्यातून दुपारची वेळ, यावेळी पडलेल्या स्वप्नांचं काही फळ नसतं असं शास्त्र सांगतं. श्रीकृष्ण स्मितहास्य करून गप्प राहिले. कालांतरानं सुदामा गरीब होऊन अत्यंत भाग्यहीन झाला. त्यानं आपले कष्ट नाहीसे करण्यासाठी कितीतरी वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं, परंतु त्याचा काही विशेष फायदा नाही झाला.
शेवटी श्रीकृष्णाचा अनुग्रह झाला. त्यानं सुदामाने आणलेले पोहे खाल्ले आणि त्याला विशेष अशा राजवैभवाचा प्रसाद दिला. श्रीकृष्णानं सुदामाच्या मांडीवर डोकं ठेवून थोडा वेळ विश्रांती घेतली होती. त्याची परतफेड म्हणून सुदामाला आपल्या मांडीवर झोपवून त्याच्या पायातील काटे काढून त्याचे पाय दाबून दिले. कर्मसूत्र किती गूढतेनं कार्य करतं हे प्रभूंनी याद्वारे सूचित केलं. मल्लयुद्धात प्रवीण असणाऱ्यांचा गर्वहरण. श्रीपाद प्रभू 4 वर्षाचे असताना पिठिकापुरममध्ये मल्याळ देशातील एक मल्ल आला. त्याचं नाव कुलशेखर असं होतं. तो सप्तगिरी बालाजीचा भक्त होता. प्रत्येक राज्यातील मल्लयोद्ध्यांना जिंकून जयपताका घेऊन तो पिठिकापुरमला आला. पिठिकापुरमच्या मल्लयोद्ध्यांना आपण कुलशेखरकडून मार खाऊन अपमानित होणार असं निश्चित वाटत होतं. त्या मल्लांपैकी काही जणांचा श्रीपाद प्रभूंवर दृढ विश्वास होता. तेच आपणास या संकटातून सोडवतील या श्रद्धाभावानं ते श्रीपाद प्रभूंकडे गेले आणि त्यांनी शरणागती मागितली. श्रीपाद प्रभूंनी त्या सर्व मल्लांना अभयवचन दिलं. पिठिकापुरममध्ये एक कुबडा युवक होता. तो 8 ठिकाणी वाकडा आणि अशक्त सुद्धा होता. तो काही काम करू शकत नव्हता, तरी त्याला श्रेष्ठींनी पगार देऊन ठेवलं होतं. तो श्रीपादांचा भक्त होता व सतत आपली विकृती दूर करण्यासाठी तो प्रार्थना करत असे. त्यावर श्रीपाद त्या युवकास म्हणजे भीमास म्हणाले होते, योग्य वेळ येताच मी तुझं काम करीन. श्रीपाद त्या मल्लांना म्हणाले, आपला भीम आहे ना, कुलशेखरासमोर जाण्यास तो योग्य आहे. भीमासारख्या आपल्या पाठीशी असताना आपणास काय भय? भीमाची श्रीपाद प्रभूंवर अढळ श्रद्धा होती. ठरल्याप्रमाणे भीम आणि कुलशेखराचं मल्लयुद्ध सुरू झालं. अनेक लोक हा अद्भुत सामना पाहण्यास जमा झाले. कुक्कुटेश्वराच्या मंदिरातील प्रांगणात मल्लयुद्ध सुरू झालं. कुलशेखराच्या प्रत्येक माराबरोबर भीमाचं शरीर बलवान होत होतं. तो ज्या ठिकाणी भीमास मारत होता त्याच ठिकाणी तितक्या जोरात त्याला मार लागत होता. कुलशेखर थकला. भीमाचं कुबड जाऊन तो बलवान झाला. कुलशेखर श्रीपाद प्रभूंना शरण आला. श्रीपाद प्रभू म्हणाले, कुलशेखरा, मानवी शरीरावर 108 मर्मस्थानं असतात. या सर्वांचं ज्ञान तुला आहे. भीमाचा केवळ माझ्यावर विश्वास आहे. मीच त्याचा रक्षक आहे, हे ज्ञान त्याला आहे. तू अहंकारानं फुगला आहेस. आजपासून भीमाची सारी दुर्बलता तुला देतोय. तुला अन्न वस्त्राला कमी पडणार नाही. तुझ्या शरीरातील प्राणशक्ती घेऊन भीम अत्यंत बलवान झाला आहे. तिरुपतीला असणारा मीच आहे. कुलशेखरला क्षणभर श्रीपादांनी श्री व्यंकटेश्वराच्या रूपात दर्शन देऊन कृतार्थ केलं. श्रीपादांच्या लीला अचिंत्य आहेत. त्यांची करुणा प्राप्त करणं हाच आपल्यासाठी एक मार्ग आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती: शरीरारोग्य प्राप्ती.
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.